Parbhani महानगरपालिकेच्या निवडणुकीची खरं तर आज तयारी सुरू झालेली आहे. अधिकृतरित्या Parbhani महानगरपालिकेच्या प्रभाग समिती ब मध्ये आज नामांकन दाखल करण्यासाठी जे अर्ज लागतात त्या अर्जाची आज विक्री सुरू झालेली आहे. तर सोबतच जे नामनिर्देशन पत्र स्वीकारले सुद्धा आजच जाणार आहे. Parbhani महानगरपालिकेच्या प्रभाग समिती ब मध्ये आपण या ठिकाणी पाहतोय, इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी नामनिर्देशन पत्र खरेदी करण्यासाठी गर्दी केल्यास आपल्याला या ठिकाणी दिसून येते. तर दुसरीकडं ज्या निवडणूक लढवण्यासंदर्भात ज्या प्रमाणपत्र लागतात, जसं की बेबाकी प्रमाणपत्र आणि इतर प्रमाणपत्राच्या जुळवाजुळव करण्यासाठी इच्छुक उमेदवार या ठिकाणी प्रभाग समितीमध्ये त्यांची धावपळ होत असल्याचं आपल्याला दिसून येते. मोठ्या प्रमाणावर इच्छुक या ठिकाणी कागदांची जुळवाजुळव करत असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येते. खरं तर Parbhani महानगरपालिकेची निवडणूक चा विचार केला असता 15 जानेवारी रोजी मतदान आणि 16 जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे. तत्पूर्वी आजपासून अधिकृत उमेदवारांकडून या ठिकाणी खरेदीला नामनिर्देशन पत्र खरेदी करण्यासाठी या ठिकाणी गर्दा केल्यास आपल्याला दिसून येते. आजपासूनच नामनिर्देशन पत्र स्वीकारले देखील जाणार असल्यामुळे उमेदवारांची या ठिकाणी धावपळ होत असल्याचं आपल्याला दिसून येते. कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह नझीर खान, TV9 Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.